समय समय पर समय की बात, समय संघर्ष हमेशा आपके साथ।
घुगीचे डॉक्टर जावळे साहेब आहेत आणि त्यांचं हॉस्पिटल आहे. या इथूनच हे तिघंजण मुंबईच्या मोर्चामध्ये सामील व्हायला जात आहेत. तर आपण डॉक्टर साहेबाला पण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. डॉक्टर साहेब, समय संघर्ष न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहात, मराठा आहात आणि आता तुमच्या गावातून तुमच्या गावातले काही तरुण मोटरसायकलवर मुंबईच्या मोर्चामध्ये चालले आरक्षण मिळवण्यासाठी.
हो हो, बरोबर.
तर तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही शटल आहात, तर तुम्हाला काय वाटतंय किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाची गरज आहे किंवा कितपत गरज आहे?
मी डॉक्टर आहे, मी सेटल झालो आहे, ही जरी गोष्ट खरी असली तरी आमच्या गावामध्येच घ्या, बरेच मराठीचे लोक असे आहेत की ज्यांना आता एक एक दोन दोन एकर जमीन राहिलेली आहे. त्यांचे मुलं खूप अभ्यास करतात, खूप पर्सेंटेज घेतात, एवढंच नाही तर पंच्याण्णव शहाण्णव टक्के घेतात, तरी पण त्यांच्या मुलांना कुठं शासकीय कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटत नाही. ते मेडिकल असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, I T असू द्या, काही असू द्या, तिथं त्यांना जेवढी फीस असती, ओपनच्या मुलांना जेवढी फीस आहे एक एक सव्वा सव्वा लाख, एवढेसुद्धा भरण्याची कॅपॅसिटी या या पालकांमध्ये नाही आहे. अशा लोकांसाठी निश्चितच आरक्षणाचा फायदा होऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. मला जरी आज गरज नसली तरी असंख्य असा मराठा समाज आहे की जो आज खूप गरीब झालेला आहे, त्यांच्यावर मजुरीची पाळी आलेली आहे. ज्यांच्याकडे अगोदर दहा दहा बारा बारा एकर जमिनी होत्या त्यांच्याकडे सध्या विभक्त होऊन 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 पुढं चालून चालून एक एक दोन दोन एकर जमिनी राहिल्या. अशा जमिनी की ज्याच्यामध्ये काय पिकतही नाही आणि जरी पिकलं तर त्याला भाव नसतो. आणि दुसरी गोष्टमध्ये कधी कधी असा दुष्काळ पडतो ना की आपल्या जे पेरलं ना तेवढंसुद्धा निघत नाही. कधी कांदा असेल, ऊस असला तरी ऊस लवकर जात नाही. अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे शेतीमध्ये कसं झालं आहे, दोन एकर शेत जर तुम्हाला असलं त्याच्या पेरणीचा, काढणीचा, खुरपण्याचा, फवारणीचा खर्चच निघत नाही. आणि हे सगळं भागून तुम्ही मुलांच्या शिक्षणाला एक एक दोन दोन लाख प फीस कशी भरणार आहेत? तेवढं सोडून त्यांना राहण्याचा खर्च, आजकाल महागाई एवढी झालेली आहे, पुस्तकाचा खर्च आहे, ट्युशनचा खर्च आहे, खाण्यापिण्याचा तिथं रूम भाडं आहे, त्या सगळ्यांचा खर्च, परीक्षेची फीस, याच्यासाठी ते आजकालचे गरीब मराठे सक्षम नाही आहेत. म्हणून यांच्यासाठी आरक्षणाची गरज आहे, जेणेकरून त्यांना प्रवेश पण मिळेल, त्यांच्या गुणवत्तेची कदर होईल आणि त्यांना फीसमध्ये सवलत पण भेटेल.
आरक्षणाची गरज आहे. पण शासनानं आजपासून आजपासून एकतीस तारखेपर्यंत हे मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सर्वे चालू केला आहे.
चालू केलं चालू केलं.
तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? वगैरे त्यातले प्रश्न तुम्ही प जाणून घेतले का?
गायकवाड गायकवाड समितीमध्ये ज्या त्रुटी होत्या की गायकवाड समितीमध्ये कसं होतं की मराठ्यांचा मागासले पण सिद्ध झालं नाही. ते का सिद्ध झालं नाही की कारण आपण काही प्रस्थापित मराठ्यांकडेच बघतो. जसं तुम्ही मला आता म्हणलात ना, तुम्ही डॉक्टर आहेत, सेटल आहेत. मी एकटा म्हणजे मराठा समाज नाही आहे, किंवा आमदार साहेब, खासदार साहेब किंवा काही व्यावसायिक म्हणजे मराठा समाज नाही आहे. असे अनेक गरीब लोक आहेत की ज्यांना ज्यांच्याकडे आपलं लक्ष नाही आहे, तर ते खरंच मागासले आहेत. मागासलेपणाचे जे क्रायटेरिया आहेत त्यांचे, घर कसं आहे, घरामध्ये बाथरूम आहे का, घरामध्ये स्टोव, रंगीत टी व्ही, एअर कंडिशन आहे का, घरामध्ये कोणी शासकीय नोकरदार आहे का, असेल तो क्लास वन आहे का, क्लास टू आहे का, क्लास थ्री आहे का, क्लास फोर, अशी असंख्य प्रश्नावली आहे. त्या प्रश्नांचा जर तुम्ही अभ्यास केला तर आपल्याला खरंच लक्षात येईल की जवळपास कित्येक मराठी समाज आजही मागासले आहेत. त्याच्यामुळं त्या सर्वेचा भरपूर फायदा होणार आहे. हा सर्वेचा निकाल आल्यानंतर आपल्याला कळेल की मराठा समाज खरंच मागास आहे आणि त्यांना खरंच गरज आहे आरक्षणाची.
बरं, या सर्वेमध्ये एक प्रश्न असा आहे की तुमच्या घरामध्ये समजा विधवा असेल तर ती कुंकू लावते का, तर मंगळसूत्र घालते का? मग त्यावरून समाजाचं मागासले पण किंवा पुढे आलेला समाज,
हां, आपण जसं म्हणतो ना, आजकाल आपण मेट्रो सिटी जर गेलो तर एखादी स्त्री असेल तर तिचा समजा दुर्दैवानं पती वारला असेल तर ती एवढ्या गोष्टी पाळत नाहीत जेवढ्या आपण आज बघतो. कारण तिकडं आपल्या इथं कसं कार्यक्रमामध्ये त्यांना बोलवत नाहीत, त्यांच्या हस्ते औक्षण करत नाहीत, त्यांना कुंकू लावायचा अधिकार नाही आहे, हळदी कुंकाच्या कार्यक्रमात त्यांना बोलवता येत नाहीत, म्हणजे त्यांना अशुभ मानलं जाते. हे मेट्रो सिटीमध्ये आपल्याला नाही पाहायला मिळत. तर ते एक इंडिकेटर आहे की तुम्ही मागासले आहात किंवा तुमचे विचार तसे आहेत. गोशा घ्यायची पद्धत झाली, पडदा घ्यायची पद्धत झाली किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये म महिलांना कमी लेखलं जातं. अजूनही सुशिक्षित समाजामध्ये तुम्हाला तेवढं बघायला भेटणार नाही, मग तो कुठल्याही जातीमध्ये असो. पण जे लोक अजूनही असे मराठी आहेत की त्यांच्यामध्ये स्त्रियांना खूप दुय्यम वागणूक आहे.
या परंपरेमुळं किंवा मागासले पण सिद्ध व्हायला मदत होणार आहे. जे काय आता रूढी सामाजिक मागास,
सामाजिक मागासलेपण आपण त्यालाच म्हणतो ना, सामाजिक मागासलेपणाचा तो एक क्रायटेरिया आहे. आता त्याचे क्रायटेरिया कशा, त्यांचे सामाजिक मागासलेपण आहे, कौटुंबिक आहे, आर्थिक आहे. काही लोकांच्या घरामध्ये कसं आर्थिक परिस्थितीमुळे, दुष्काळामुळं बरेच आत्महत्याचं प्रमाण पण आहे. अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे वेगवेगळे क्रायटेरिया शासनाने ठरवलेले आहेत. त्याच्यामध्ये मागासले मग सामाजिक मागासले पण आपल्याला याच्यामध्ये दिसून येतं. किंवा पहिला मुलगा झाला पाहिजे अशी मानसिकता अजून आहे. आपण जरी म्हणलो बेटी बचाव बेटी पढाव, तरी पण हां असं असं आहे, तशी मानसिकता आहे.
वंशाला दिवा पाहिजे, मुलगाच पाहिजे असं मानसिकता आहे अजून समाजामध्ये.
आणि जुन्या लोकांच्या मानसिकतेत आपण जास्त बदल करू शकत नाही. पण जर आपण त्यांना चांगलं शिक्षण दिलं, आरक्षण दिलं, नवीन समाजव्यवस्थेत स्थान दिलं तर नक्कीच त्यांची मानसिकता पण हे होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणल्यासारखं सगळ्यांना समान वागणूक मिळेल, समता बंधुत्व असं भेटलं पाहिजे.
समता बंधुत्व पाहिजे. तर आता हे तुमच्या गावचे तरुण जे तुमच्या हॉस्पिटल समोर आले आणि इथून तुम्ही आता त्यांना निरोप देऊन किंवा तुमचा निरोप घेऊन इथून निघणार आहे.
हो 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 मी तर डॉक्टर असल्यामुळं काय म्हणजे हॉस्पिटलमध्ये पेशंट सोडून जाऊ शकत नाही, पण बाकीची जी काही थोडीफार मदत आहे ते मी त्यांना करणार, प्रोत्साहन देणार. आणि असेच माझ्या गावातले जे युवक आहेत त्यांना पण माझा पाठिंबा राहील. आणि मी स्वतः परवा पाडळसिंगीपर्यंत मातोरीच्या मुक्कामी जरांगे पाटलांच्या सभेला हजेरी देऊन आलो.
हे आहेत घुगी गावचे डॉक्टर जावळे साहेब आणि यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली की मराठा समाजाला कमीत कमी शिक्षण मिळण्यासाठी तरी आज गोरगरीब मराठा समाज दोन चार एकरवाला समाजाचा मुलगा डॉक्टर होणं अशक्यच अशक्यच आहे डॉक्टर होणं, कारण इतकी फीस भरणंसुद्धा मराठ्यांना शक्य नाही.
चार एकर पण नाही, एक दीड हां अशक्य अशक्य आहे. माझं स्वतःचं माझं स्वतःचं शिक्षण आमच्या वडिलांनी कर्ज काढून केलेलं आहे. जरी मी शासकीय रुग्णालयात शिकत होतो ना, अठरा हजार फीस भरायला सुद्धा आम्हाला पैसे नव्हते. ते आम्ही एज्युकेशन लोन काढून आमचं शिक्षण घेतलेलं आहे.
हा, निघाला गाडी घेऊन येतो.
त्याला साक्षीसुद्धा आमचे मावस भाऊ जे आहेत त्यांनी दिली होती. आमच्या वडिलांकडे साक्ष द्यायला सुद्धा काही नव्हतं.
भवनला येऊ का पंचायत समिती?
तर असे बरेच आहेत गोष्टी. आपलं एक सुदैवानं झालं, पण बऱ्याच लोकांना साक्ष द्यायला पण माणूस नाही.
बरं, भवनला जाऊन येतो मग.
किंवा आजकाल कर्ज पण देत नाही बँक. तारण ठेवायला काहीच नाही ना, तारण काय ठेवणार?
हां,
कर्ज घ्यायचं तारण काय तर पाहिजे, कोणता साक्षीदार पाहिजे, ते सुद्धा भेटत नाही.
तेच म्हणलं की मग भवनला येतो म्हणलं.
शेतकऱ्याची तर गॅरंटीच नाही, पण त्याच्या उत्पन्नाची गॅरंटी नाही तर
गॅरंटीच नाही, काय देते त्याचं I T return नाही, काहीच नाही, कसं मिळणार?
हां, बरं बरं. हो
तर अशा पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळणं अत्यंत गरजेचं आहे.
हो हो हो.
मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.